गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, POLICEWALA112 आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. धुळे पोलीस अधिक्षक कार्यालयातील लिपिक एसीबीच्या जाळ्यात. सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाची बिले काढून देण्याच्या मोबदल्यात व उर्वरित बिले काढून देण्यासाठी 2000ची लाच मागून ती स्वीकारणाऱ्या धुळे पोलीस अधीक्षक कार्यालयातील वरिष्ठ लिपिकाला धुळे एसीबीने अटक केल्याने जिल्हा पोलीस दलात प्रचंड खळबळ उडाली आहे. सुनील वसंत गावित, वय 48 वर्ष, राहणार धुळे असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की 62 वर्षीय तक्रारदार हे धुळे पोलीस दलातून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावरून सन 2019मध्ये सेवानिवृत्त झाले. त्यांनी सेवानिवृत्तीनंतर त्यांची राहिलेली बिले मंजूर होण्यासाठी दिनांक 10 जुलै 2024 रोजी पोलीस अधीक्षक धुळे कार्यालयात अर्ज केला होता. त्यावेळी त्यांना 1,29,888 रुपयांचे बिल बँक खात्यातून प्राप्त झाले. त्यानंतर तक्रारदार यांनी त्यांच्या उर्वरित बिलाबाबत गावित यांच्या कार्यालयात 2 ऑगस्ट रोजी भेट घेऊन चौकशी केली असता आलोसे यांनी तक्रारदार यांच्याकडे अदा केलेल्या बिलाच्या मोबदल्यात व बाकी राहिलेली बिले वाढून देण्याचे काम करून देण्याकरिता कोषागार कार्यालयातील कर्मचाऱ्याच्या नावाने 2000 रुपये लाच मागितली व तक्रारदाराने याबाबत एसीबीकडे तक्रार नोंदवल्यानंतर पडताळणी करून सापळा रचण्यात आला. मंगळवारी दुपारी लाच स्वीकारताच गावित यांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरोधात धुळे शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर सापळा धुळे एसीबीचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, हवालदार राजन कदम, नाईक संतोष पावरा व त्यांच्या पथकाने यशस्वी केला आहे. ब्युरो रिपोर्ट, POLICEWALA112.